काही जो सगळ्याचा अध्यादेश आहे तो अध्यादेश अजून यायचा आहे सर्वांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे आणि भेटत झाल्याशिवाय आम्ही सगळ्या स्वराचा अध्यादेश काढणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं त्यामुळं दोन मागण्या मागे झालेल्या आहेत करायची आहे आणि दुसरी गोष्ट बोगस प्रीमियमच्या आमच्या करायची असल्याच्या त्याच्यावरती आम्ही अशा घेतलेलं होतं पण शासनानं आम्हाला सांगितलंय सर्टिफिकेट देणारे आणि घेणारे या दोघांवर आम्ही कारवाई करू असं आम्हाला मायबाप सरकारनं संविधानिक सरकारनं बारा करोड जनतेचं दायित्व आणि समत्वाची महत्वाची भावना असणाऱ्या सरकारनं असं सांगितलं आहे की आम्ही बोगस सर्टिफिकेट घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला आम्ही त्यांच्यावर कारवाई करू पण मी एक कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं असं आहे की ज्या सरकारनं प्राधान्यक्रमानं सर्टिफिकेट इश्यू केले त्या सरकारकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आम्ही आत्ता त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही कारण आम्ही त्याच्यावरती लाखो हरकती नोंद केलेल्या आहेत आणि त्या हरकतीची श्वेतपत्रिका ॲक्शन टेकन रिपोर्ट हा आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही हे आंदोलन स्थगित झालेलं आहे वरिष्ठ आणि आमच्या सर्व संयोजन समितीच्या म्हणण्यावरून आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आहे हे आंदोलन थांबवलेलं नाही हे बघा माझी माग आमची मागणी अशी होती की बोगस सर्टिफिकेट तुम्ही अर्लिअर करेक्शनच्या माध्यमातून तुमचे इशू केले आणि शासनाच्या संरक्षणात इश्यू केले या भागात त्या भागात अधिकाऱ्यांना ऑर्डर देऊ आणि विक्रमी वेळात इशू केले हे अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही केलेले बोगस दाखले जे इशू केले याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे याच्यावर आमच्या हरकती आहे आणि त्या हरकतीचं झालं काय याची श्वेतपत्रिका प्रक्रिया आम्हाला शासनाने जाहीर करावी ॲक्शन ॲक्शन टेकिंग रिपोर्ट आम्हाला सादर करावा आणि याच्यावरती ह्या अगदी मागणी आमच्यावर शासनाने यावरती काही बोललेलं नाही म्हणून आम्ही या मुद्द्यावरती आम्ही नाराज आहोत आणि आम्ही पुढच्या आंदोलनाच्या आंदोलनामध्ये आम्ही हा विषय लावून घेणार आहोत आणि पुढचा विषय आमचा पंचायत राजमधल्या आमचं छप्पन हजार जागांचं रिझर्वेशन केलेलं आहे गेल्या तीन वर्षापासून कोर्टामध्ये आमचे केस पेंडिंग पेंडिंग आहे आणि त्यामध्ये शासकांना विनंती करणार आहे की नाही या पंचायतराच्या निवडणुका वर्षी आरक्षणाशिवाय घेणार आहे याचं उत्तर आपल्या शासनाने द्यावं या शासनाचं लक्ष वेधून घेण्यात आम्ही सक्सेस झालेलो आहोत विजय जरी झालेला असलो तरी आपल्या आंदोलनाकडे लक्ष दिलेलं आहे असं बाळासाहेब सराटे नावाचा प्राणीला ना नवीन, नवीन नवीन शोध लावत असतो नवीन नवीन रिसर्च पेपर सादर करत असतो सगळ्या स्वराची तंत्रसुद्धा अशाच कुठल्या नवीन माणसाच्या सुटी लोकांना आले असं मी असामान आहे विरोध मंत्रिमंडळ कसं स्थापन होऊ शकतं कुठल्या घटनात्मक तरतुदीनुसार होऊ शकतं देशला न्यायचं मा राज्य काय अराजकतेक्रम्यायचं आहे का शासन अशा लोकांना का इंटरटेनमेंट करतं याचं मला पडलेलं कोण आहे बारा करोड जनतेचं सरकार आहात दुसरं मंत्रिमंडळ स्थापन हे काय हे अनेक आहे या राज्यामध्ये आताचं जे आम्हाला आम्ही हे आंदोलन स्थगित केलेलं आहे असं आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे आंदोलन आमदारच आहे वेळोवेळी आम्ही आंदोलनाची दिशा स्पष्ट आहे पण आम्ही एक दोन तीन मुद्दे आमचे मान्य केल्याचं शासनाला देखील आम्हाला दिलेलं आहे दोन मुद्दे टेक्निकल इश्यू हे आम्हाला